शेगावात ईद मिलादुन्नबीचा जुलूस, गणेश पंडालापुढे साऊंड बंद करून दिल्याचा ऐक्याचा संदेश. महाराष्ट्रातील शेगाव शहरात ईद मिलादुन्नबीच्या निमित्ताने काढण्यात आलेल्या भव्य जुलूसाने धार्मिक ऐक्य आणि बंधुभावाचा अनोखा संदेश दिला. शहरातील विविध भागातून निघालेला हा जुलूस मोहम्मद अली चौकातून सुरू होऊन अशफाकुल्ला चौक, बाजार फैल, गांधी चौक या प्रमुख मार्गावरून परत मोहम्मद अली चौकात पोहोचला. तेथे फतेहाखानीनंतर जुलूसाची सांगता झाली. जुलूसाची विशेष बाब अशी होती की मार्गात जिथे जिथे गणेशोत्सव पांडाल आले, त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी स्वतःहून माईक व साऊंड सिस्टीम बंद केली आणि निशब्दपणे पुढे सरकले. परस्परांच्या धार्मिक भावना व श्रद्धांचा आदर राखत केलेल्या या उपक्रमाचे शहरभर कौतुक झाले. जुलूसादरम्यान शांतता, शिस्त आणि सौहार्दाचे उत्तम दर्शन घडले. ठिकठिकाणी समाज घटकाकडून जुलूसाचे स्वागत करण्यात आले. काही ठिकाणी सरबत व पाणी वाटपाचे उपक्रम राबवण्यात आले, तर नागरिकांनी फुलांच्या वर्षावातून स्वागत केले. लहान मुलापासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांचा उत्स्फूर्त सहभाग या जुलूसात पाहायला मिळाला. शेगावातील ईद मिलादुन्नबीचा हा जुलूस केवळ धार्मिक कार्यक्रम न ठरता परस्पर आदर, सामाजिक जबाबदारी आणि ऐक्याचे अद्वितीय उदाहरण ठरला. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात अशा पद्धतीने एकमेकांच्या सण उत्सवाचा सन्मान राखला तर भारताची गंगा जमनी तहजीब आणखी बळकट होईल, असा संदेश या जुलूसातून उमटला. युवा क्रांती न्यूज, शेगाव.